मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. घरेलू कामगार महिलांसाठी तांबे कुटुंबियांचा अनोखा उपक्रम. भारतीय जनता पार्टी नाशिक शहर कार्यकारिणी सदस्य, सातपूर विभागातील सामाजिक कार्यकर्ते सीए मनोज तांबे व सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ.जान्हवी मनोज तांबे यांच्या वतीने घरेलू कामगार महिलांसाठी अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. घरेलू कामगार महिलांनी बचत कशा पद्धतीने करावी, आर्थिक नियोजन कसे करावे, एकूण उत्पन्नातील किती पैशांची भविष्यासाठी बचत करावी, बचतीतून आर्थिक सक्षम कसे व्हावे आणि काम करून कुटुंब सांभाळून आर्थिक नियोजन करून कुटुंबाची प्रगती कशी साधावी यासाठी तांबे कुटुंबियांच्या वतीने घरेलू कामगार महिलांना मार्गदर्शन करण्यात आले होते. तर घरेलू महिला कामगारांना शासनाच्या योजनांमध्ये भाग घेतल्याबद्दल कार्ड वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, महिला मोर्चाच्या नाशिक शहर अध्यक्षा स्वाती भांबरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा सातपूर मंडलाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, शहर चिटणीस रवींद्र जोशी, ज्येष्ठ नेते शिवाजी शहाणे, योजना प्रमुख सुभाष जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सीए मनोज तांबे व सौ.जान्हवी मनोज तांबे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी साडेतीनशे महिलांना घरेलू कामगार योजनेचे मान्यवरांच्या हस्ते कार्ड वाटप करण्यात आले.
जय
भारत माता की.
जय
भारतीय जनता पार्टीचा.
जय असो. महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य जान्हवीताईंनी करावा. नाशिक पश्चिमचे विधानसभेचे आम सातपूर मंडळाचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक श्री शिवाजीराव शहाणे यांचा सत्कार म्हणून भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष करावा अशी विनंती करतो मी. सौ रोहिणीताई जोशी यांचा सत्कार जान्हवीताईंनी करावा अशी विनंती करतो.
महिला मोर्चाचा.
योजना प्रमुख लाडके भाऊ जगताप साहेब यांचा पण सत्कार मनोज भाऊंनी करावा अशी विनंती करतो. ज्यांनी आपल्याला सर्वांना बचत आणि हे सगळं काही गुंतवणूक हे समजून सांगितलं.
यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या या मंडळाच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे, त्याचबरोबर या प्रभागाच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, इथे उपस्थित असलेल्या कल्पना पाटोळे, इथे उपस्थित असलेल्या आमच्या जोशीताई रामहरी संभेराव, राजेजी दरळे, त्याचबरोबर शिवाजी आप्पा शहाणे, हेमंतजी नागरे, इथे उपस्थित असलेले मनोजजी तांबे, त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे त्या सोनालीताई, उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, आज एक चांगला अतिशय चांगला उपक्रम इथे घेण्यात आलेला आहे. आर्थिक विषयात बऱ्याच वेळा महिलांना पैशांविषयी जागरूक करणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि खरं तर सांगायची गरज नसते, परंतु तरी देखील आज आपल्याला अत्यंत चांगलं मार्गदर्शन, मला थोडं पोहोचण्यास उशीर झाला परंतु चांगलं मार्गदर्शन इथे सी ए असलेल्या सोनालीताई यांनी केलेले. आज महिला त्या सुद्धा खांद्याला खांदा लावून त्या सुद्धा नोकरी करतायत, व्यवसाय करतायत, पैसे मिळवतायत आणि त्यामुळे याचं व्यवस्थित नियोजन होणं हे खूप गरजेचं असतं. कारण आर्थिक शिस्त किंवा आर्थिक नियोजन नसेल तर पूर्ण नियोजन हे कोलमडतं आणि मग आपण बघतो की कर्ज काढावं लागतं, आर्थिक परिस्थिती ढासळते, अशा बऱ्याच अडचणी किंवा संकटात आपण येतो. त्यामुळे आपण पहिले एक आपले जुने मन होते की अंथरूण पाहून पाय पसरावे, असे बऱ्याच वेळा आपण असे ऐकतो म्हण, ते खरं आहे की उत्पन्नापेक्षा खर्च हा जर जास्त वाढला तर आपल्याला ते धोक्याची घंटा असते. परंतु जेवढं उत्पन्न आहे त्यामध्ये आपण खर्च करून उरलेली बचत आपण कशा प्रकारे करावी हे मार्गदर्शन खूप गरजेचं होतं. आज आपण बघतो की अनेक इन्व्हेस्टमेंट आलेल्या, अगदी म्युच्युअल फंड असेल किंवा पोस्टाच्या योजना असतील, बँकेत एफ डी असतील, अशा अनेक योजना आहेत की जिथे महिला या पैसे गुंतवू शकतात. यापूर्वी महिलांकडे बँकेचे खाते सुद्धा नव्हते, परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जनधन योजना म्हणजे प्रत्येक महिलेचं बँकेत खातं हे झाल्यामुळे आपल्याला ज्या काही योजना आहेत, अनेक योजना आहेत, घरेलू कामगार आहेत किंवा महिलांच्या योजना आहेत, त्यांचे आर्थिक जे घडामोडी आहेत त्या सर्व या बँकेच्या खात्यांच्या माध्यमातून होतात. आणि त्यामुळे मोदीजींनी किती दूरदृष्टीने हा निर्णय घेतला असेल की जनधन खाते हे उघडले पाहिजे आणि त्यावेळेला त्यांनी करोडो लोकांचे जनधन योजना च्या द्वारे खाते उघडले. ज्यांनी कधी बँकेत पाय सुद्धा ठेवलेला नव्हता, ज्यांना कधी बँक म्हणजे काय हे माहिती नव्हतं, त्या सर्व आज या महिलांना माहिती आहे. आणि त्यातही आज एक चांगलं उत्तम प्रकारे आपल्याला मार्गदर्शन हे इथे मिळालेलं आहे. खरं तर आपल्याकडे महिलांसाठी सुद्धा अनेक योजना आपल्याला केंद्राच्या माध्यमातून असतील, त्याचबरोबर राज्याच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत. आणि आपण बघतो की आयुष्यमान भारत योजना जी प्रत्येक म्हणजे फक्त महिला नाही, परंतु जे कोणी ज्येष्ठ लोक असतील किंवा ज्यांना ही योजना उपयोगी असेल, आयुष्यमान भारत प्रत्येकाला आरोग्यासाठी ही योजना.
गोष्टींसाठी इथे उपस्थित सी ए सोनाली चांडक मॅडम यांनी या सर्वांना मार्गदर्शन केलं आणि बचत म्हणजे काय, गुंतवणूक म्हणजे काय, आपल्या आलेल्या पैशातून बचत आणि गुंतवणूक कशी केली गेली पाहिजे, घर कसं सांभाळलं पाहिजे या संदर्भात थोडक्यात मार्गदर्शन केलं. यानंतर मी आपल्या लाडक्या आमदार सीमाताई हिरे यांना विनंती करेल की त्यांनी या महिलांना थोडं मार्गदर्शन करावं.
ताई व त्यांचे पती मनोज भाऊ यांनी हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. सर्वात प्रथम मी त्यांचे भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीने व समोर उपस्थित असलेल्या सर्व महिलांच्या वतीने तुमचे दोघांचे खूप खूप आभार मानते. की एक कार्यक्रम तर सगळेच करत असतात, पण सगळ्यात प्रथम कार्यक्रम तो अध्यक्ष झाल्यानंतर हा असेल पहिल्यांदा ना, की महिलांना सगळ्यात महत्त्वाचं आर्थिक सक्षम कसं करायचं. म्हणजे आपण अजून पण काही महिला पैसे आले की ते साखरेच्या डब्यात कुठेतरी पिठ असं ठेवत असतो. पण मी कौतुक करते की इथे सोनालीताई चांडक यांनी पण खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ह्या हा ह्या आजच्या कार्यक्रमाला सीमाताई, पश्चिम विधानसभेचे आमदार सीमाताई या थोड्याच वेळात इथे येत आहेत व कार्ड वाटपाचा पण कार्यक्रम इथे होणार आहे. सीमाताईंच्या माध्यमातून मी खरंच कौतुक करते की पश्चिम विधानसभेमध्ये जास्तीत जास्त योजनेचा लाभ इथे मिळत असतो आणि ज्यांच्या मार्फत योजनेचा लाभ मिळत असतो असे आमचे बंधू जगताप साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक रामभाऊ रामभाऊ संभेराव. काहीतरी शिकून चाललंय ना तुम्ही इथून, नक्की ना? काही अडचण असली तर आमची जान्हवी आहेच इथे तुम्हाला मदत करायला. आज आमचं आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, आमचा सत्कार केला, तुमचे सगळे मंडळाच्या वतीने, सीमाताईंच्या वतीने मी खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
हा जो कार्यक्रम ठेवला आहे खरंच एक उत्कृष्ट कार्यक्रम आहे आणि त्याच्यात नाण्याला दोन बाजू असतात, तशाच त्या ह्या दोन बाजू त्यांनी साधल्या आहेत. एक तर आत्ता आपलं आपण ऐकलं बचत आणि इन्व्हेस्टमेंट कशी करायची ते त्यांनी सांगितलं आपल्याला आणि ते कशासाठी करायची हे पण समजून सांगितलं. नुसती बचत करणं नाही, पण ते कशासाठी करायचे ते पण समजून सांगितलं, ते महत्त्वाचं आहे. आणि दुसरं जे तुम्ही सर्व जे कोणी घरकाम करतं, कोणी कंपनीत कामाला कर काम करतं, कोणी बांधकाम विभागात काम करतं, त्यासाठी आपल्याला हे जे कार्ड वाटप होत आहे त्याचा पण अर्थ कळला पाहिजे. आणि ते कार्ड वाटप कशासाठी दिलं आपल्याला, तर आपल्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचं जे सातपूर आणि सिडको आपलं पश्चिम विधानसभामध्ये दोन कार्यालय, ह्या दोन्ही कार्यालयामध्ये हे जे गरीब दीन जे काही असेल वंचित किंवा ज्यांना अडचण आहे, जिथं कुठे मदत मिळू शकत नाही, ती मदत आपल्या ह्या दोन्ही कार्यालयात मिळते. सोमवार मंगळवार आपल्या सिडको कार्यालयात मिळते आणि बुधवार गुरुवार आपल्या सातपूरच्या कार्यालयात मिळतं. आणि तिथं आता.
गरीब नाही म्हणता येणार, कष्टाळू या सगळ्या माझ्या भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, आज या छोटेखानी कार्यक्रमात अत्यंत मोलाचं मार्गदर्शन चांडक ताईंनी केलेलं आहे, चांडक मॅडमनी केलेलं आहे. त्याचं थोडक्यात जरी तुम्ही अवलंबन केलं तरी तुमचं भावी आयुष्य हे सिक्युअर्ड होईल. कारण की तुमचं आयुष्य, भावी आयुष्य सिक्युअर्ड होण्याकरता भारतीय जनता पार्टीनी जे काही निर्णय घेतलेले मान्य राज्य सरकारने आणि केंद्रातील सरकारने, जे अंत्योदयाचे जे आम्हाला भारतीय जनता पार्टीचे जे खरं जे उद्दिष्ट आहे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत, म्हणजे कोणी कल्पनाही करू शकणार नाही की घरेलू कामगार महिलांच्यासाठी ज्या काही योजना राबवाय ते आमचे आदरणीय देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि भारताचे माननीय पंतप्रधान देवेंद्रजी आपलं नरेंद्रजी मोदी यांच्या कल्पकतेने या सगळ्या योजना राबवल्या जातात. आणि त्याचं एक फलित म्हणजे मागच्या वर्षभरापूर्वी चालू झालेली लाडकी बहीण योजना. सेव्हिंग करणं हा मुद्दा सांगितला यांनी सगळ्यांनी, पण सरकारने शाश्वत महिलांसाठी ज्या ज्या घरेलू कामगार महिला असतील किंवा लाडक्या बहिणी असतील यांच्यासाठी शाश्वत काही ज्या काही योजना राबवण्याचं ध्येय त्यांनी राखलं होतं, त्याच्यापैकी लाडकी बहीण योजना त्यांनी अवलंबली होती. या योजनेतनंच तुम्हाला जर काही चांडक त्यांच्या माध्यमातून काही जर करता येतील असतील तर ही योजना यांनी सांगितल्याप्रमाणे फिक्स तुम्हाला दर महिन्याला येणार, ज्या महिला एलिजिबल आहे, ज्यांना खरंच त्या गोष्टीत बसतात, तर अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यातनं सेव्हिंग करावं अशी मी नम्र विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. आमच्या महिला आघाडीच्या ज्या शहराच्या ज्या अध्यक्ष आहे त्यांना पुढील कार्यक्रमाकरता जायचं आहे, तर त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करा.
हा, आणि आपले भाजपाचे नाशिक शहराचे जे आपले सदस्य आहे श्री मनोज भाऊ तांबे, मनोज भाऊ तांबे हे सीए हे सीए आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का सीए म्हणजे काय असतं? आपल्या सर्वांना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. पहिल्यांदा त्यांनी जे आपल्याला समजून सांगितलं, शिकवलं, गुंतवणूक किंवा ज्या आपल्या भविष्यकाळात आपण ज्या वाटचाली करणार आहोत, तर त्यांचं तुम्हाला समजलं का? टाळ्या वाजवून त्यांचा तुम्ही धन्यवाद माना, स्वागत करा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.